आज अनंत चतुर्दशी आहे आणि पौर्णिमासुद्धा आहे. तर आपल्याला अष्टलक्ष्मीसाठी सेवा करायची आहे. आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम श्री महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्मोदंती प्रचोदया, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री विष्णवेचे विद्महे वासुदेवाय धीमही तन्मो विष्णू प्रचोदयात, हा मंत्रसुद्धा सोळा वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण एक वेळा करायचं आहे, श्रीसुक्त एक वेळा पठण करायचं आहे. ही सेवा आपल्याला अष्टलक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे सायंकाळी साडेसात वाजता. त्याचबरोबर तुम्हाला आज अनंताचा धागा जर तुम्ही काल बनवला नसेल तर तो आज तुम्ही बनवू शकता. चौदा गाठींचा अनंताचा धागा महिलांनी डाव्या हातामध्ये, पुरुषांनी उजव्या हातामध्ये या पद्धतीने बांधायचा आहे. ओम अनंताय नमः असं म्हणून तुम्हाला तो अनंताचा धागा बांधायचा आहे. तुम्हाला विष्णू आणि लक्ष्मीची आज मनोभावे पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज दोन दिवे लावायचे आहेत. आज आपण अष्टलक्ष्मीसाठी सेवा करत आहोत. आठ प्रकारच्या लक्ष्मी असतात, तर तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. पहिला दिवा तुम्हाला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. दिवा कुठल्या साईडला लावायचा, तर आपण बाहेर जाताना आपली डावी बाजू, घरात येताना उजवी बाजू. चित्रामध्ये दिसतंय त्याप्रमाणे तुम्हाला पणतीमध्ये पाच वातींचा किंवा तुम्ही कणकेचा दिवा केला तर अतिउत्तम, अशा पद्धतीने तुम्हाला दिव्याच्या वाती लावून त्या पाच वाती पाच दिशांना करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तेल, तूप कुठलंही घालू, तूप घातलं तर अतिउत्तम, नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये देवाला जे तेल वापरत असाल ते तेल तुम्ही त्या दिव्याला वापरा. तो दिवा तुम्हाला दारामध्ये घरातून बाहेर जाताना डाव्या हाताला, येताना उजव्या हाताला अशा पद्धतीने तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षत, फूल, त्याची धूप दीप लावून दाखवून पूजा करायची आहे. दुसरा दिवा तुम्हाला एक किचन ओट्यावरती लावायचा आहे. किचन ओट्यावरती दिवा तुम्हाला फक्त पूर्वेकडे तोंड करून लावायचा आहे आणि एकमुखी दिवा लावायचा आहे. बाहेर जो लावला तो पंचमुखी आणि जो किचन ओट्यावरती लावला तो आपल्याला धनधान्याच्या लक्ष्मीसाठी लावायचा आहे, म्हणून तो पूर्वेकडे तोंड करून लावायचा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तूप घातलं तर अतिउत्तम, नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. त्यांचीसुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आज पौर्णिमा आहे. आपण पौर्णिमेचा सत्यनारायण करत असतो. जे करत नाहीत त्यांनी आजपासून सुरुवात करा, चांगला दिवस आहे. तर पौर्णिमेच्या सत्यनारायणाची साधी सोपी तीन सुपारीचा सत्यनारायण म्हणतो आपण त्याला शॉर्टमध्ये. चित्रात दिसतंय त्या पद्धतीने तुम्ही मांडणी करा आणि हा पो पौर्णिमाचा जो सत्यनारायण आहे तर तो उद्या करू का आम्ही? तर नाही, उद्या चालणार नाही, कारण उद्या आठ वाजेपर्यंतच पौर्णिमा आहे सकाळी. आजच आपल्याला ही सत्यनारायणची पूजा करायची आहे. एक वाटीभर शिरा करावा लागतो, जास्त काही करावं लागत नाही. आपल्या घरातल्याच माणसांना तो खायचा असतो. तुम्ही याची पूर्ण विधिवत पूजा मी कशी केली आहे याचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, पौर्णिमेचा सत्यनारायण म्हणून तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला अशा पद्धतीने सत्यनारायणाची पूजा आज संध्याकाळी पाच ते साडेसातच्या दरम्यान करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला दिवा हा संध्याकाळी साडे साडेसात वाजता लावायचा आहे. पणती घ्या, कणकेचा करा, कुठलाही करा. अनंताचा धागा केला नसेल तर तोही तुम्ही आज तयार करू शकता. त्याचबरोबर सेवा मी सांगितलेल्या आहे, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आवर्जून म्हणा म्हणा सिद्धकुंजिका स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्तम सोळा वेळा म्हणायला कुणाला वेळ मिळत नाही सध्या, तर तुम्ही एक एक वेळा म्हणा, मनाभावापासून म्हणा. इतक्या वेळा म्हटलं तितक्या वेळा म्हटलं असं नाही, पण तुम्ही जेही सेवा करसाल ती मनाभावापासून करा, म्हणजे ती देवापर्यंत बरोबर पोचते.